नमस्कार मंडळी, मी जया. आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर मी बनवणार आहे उपवासासाठी उपवासासाठी बटाटा फ्रेंच फ्राईज. त्यासाठी मी घेतले आहे दोन बटाटे, एक छोटं वाटी भगर व एक चम्मच आपल्याला घ्यायचा आहे साबुदाणा. तर चला पुढच्या कृतीकडे वळूया. आपण घेतले आहे पाणी, आपण बटाटे सोलून घेऊया. या प्रकारे आपण बटाटा सोलून घेऊया. हे बघा, आपले बटाटे सोलून झाले. त्याला आपण कापूया. हे बघा, असे तुकडे करून घ्यायचे. हे आपण बटाट्याला आपण कट लावून घेऊया. हे बघा, आपले दोन बटाटे छान कापून झाले. हे बघा, मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. यात टाकूया आपण थोडं मीठ. याला अर्धवट कच्चं असं आपण बॉईल करून घेऊया. आपण गॅस पेटवून घेऊया. याला आपण पाच ते सात मिनिटं बॉईल करून घेऊया. यावर झाकण ठेवूया. मी घेतली आहे भगर. एक चम्मच साबुदाणा घ्यायचा आहे आपल्याला फक्त. हे बघा, आपण हे मिक्सरमधून फिरवून घेऊया. हे बघा, आपले बटाटे झाले. याला आपण गाळून घेऊया. हे बघा, छान अर्धवट कच्चे असे बटाटे आपले शिजवून झाले. हे बघा, आपलं भगर आणि एक छोट्या चम्मच साबुदाण्याचं पीठ तयार आहे. मी याला गाळून घेतलं आहे छान. यात टाकूया आपण लाल तिखट. यात टाकलंय मी लाल तिखट थोडं. यात टाकूया चवीसाठी मीठ, चवीनुसार मीठ, कारण आपण बटाट्यात मीठ घातलं होतं. यात टाकूया थोडे जिरे. जिऱ्याला हातावर बारीक करून घेतलं थोडं. याला एकत्र करून घेऊया. जे आपण बटाटे घेतले होते त्याला आपण हे लावून घेऊया पीठ. हे बघा, असं छान कोटिंग करून घ्या.
या प्रकारे सर्व बटाट्याला कोटिंग करून घेऊया आपण. हे बघा, आपलं बटाट्याला कोटिंग करून झालंय. तर चला पुढच्या कृतीकडे वळूया. गॅस पेटून घेऊया व तेल गरम करायला ठेवूया. हे बघा, आपलं तेल छान तापलंय. यात टाकूया आपण बटाटा. याला छान गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला तळायचं आहे. हे बघा, छान असे गोल्डन झाले. आपण काढून घेऊया. मस्त कलर आलाय. बाकीचे पण बटाटे आपण टाकून घेऊया. याचप्रमाणे आपण सर्व बटाट्याचे फ्रेंच फ्राईज तळून घेऊया उपवासाचे. मी बनवणार आहे फ्रेंच फ्राईज सोबत चटणी. त्यासाठी मी घेतलं आहे ओलं खोबरं थोडं, तीन ते चार हिरवी मिरची फिक्कीवाली आणि त्यात टाकणार आहे थोडं मीठ व जिरे. याला आपण मिक्सरमधून फिरवून घेऊया. हे बघा, आपली चटणी तयार झाली आहे खोबऱ्याची. आपण याला काढून घेऊया. यावर टाकूया आपण थोडं जिऱ्याचा तडका. हे बघा, आपले उपवासाचे फ्रेंच फ्राईज तयार झाले आहेत. भगरपासून बनवले आहेत, भगर आणि बटाटा. तर चला, माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. Bye bye.